मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. शौर्यगाथा कर्तुत्वाची या कार्यक्रमाने फुले दाम्पत्यांचा उलगडला जीवन प्रवास. स्त्री शिक्षणासाठी फुले दाम्पत्यांनी अहोरात्र परिश्रम घेऊन स्त्री शिक्षणाची चळवळ प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्यासाठी केलेले प्रयत्न, तसेच स्त्रिया शिकाव्यात यासाठी फुले दाम्पत्याने घेतलेला ध्यास शौर्यगाथा कर्तुत्वाची या कार्यक्रमातून उलगडला. सातपूर येथील गुरुशिष्य जयंती प्रणित ज्योती जन्मोत्सव समिती 2025ने महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्ताने सावरकर नगर येथील जाणता राजा मैदान येथे शौर्यगाथा कर्तुत्वाची या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित या नाटकाने नागरिक मंत्रमुग्ध झाले. या कार्यक्रमामध्ये विविध गाणे, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या भेटीचा प्रसंग, शेतकरी गीत गाणे अशी वेगवेगळ्या प्रकारची गाणे सादर करण्यात आली होती. या कार्यक्रमास सातपूरकरांनी उदंड प्रतिसाद दिला. या कार्यक्रमाचे आयोजन ज्योती जन्मोत्सव कार्यकारिणी 2025च्या वतीने करण्यात आले होते. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून मनसेचे प्रदेश सरचिटणीस दिनकर अण्णा पाटील, शिवसेना नेते विजय अप्पा करंजकर, राष्ट्रवादी शहर अध्यक्ष रंजन ठाकरे, रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, भाजपचे ज्येष्ठ नेते महेश हिरे, माजी नगरसेवक शशिकांत जाधव, भागवत आरोटे, नंदुशेठ जाधव, माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर, श्रीमती इंदुबाई सुदामदादा नागरे, उद्योजक दिलीप गिरासे, अमोल पाटील, जुनेद शेख, गणेश बोलकर, राजेश दराडे उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ज्योती जन्मोत्सव समितीचे अध्यक्ष प्रवीण नागरे यांनी केले, तर कार्याध्यक्षा सौ निलिमा पोपटराव जेजूरकर यांनी आभार मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन लोकेश कटारिया यांनी केले. या कार्यक्रमाचे आयोजन अध्यक्ष इंजिनियर प्रवीण नागरे, कार्याध्यक्षा सौ निलिमा पोपटराव जेजूरकर, उपाध्यक्ष बाळासाहेब भोजने, सौ जान्हवी तांबे, सरचिटणीस काळूजी काळे, चिटणीस सोनाली भंदुरे, सचिव अश्विन महाजन, प्रसिद्धी प्रमुख तुषार ढेपले यांच्यासह कोर कमिटीचे समन्वयक प्रकाश महाजन, श्रीराम मंडळ, मच्छिंद्र माळी, पोपटराव जेजूरकर, भारत जाधव, अनिल माळी, राहुल साळुंके, प्रकाश खैरनार, दीपक गांगुर्डे, शिवाजी काळे, ए मनोज तांबे, अशोक मंडलिक, दिनेश चव्हाण, पवन दोंदे, गोकुळ तिडके, तुषार भंदुरे, दयाराम माळी, शशिकांत सोनवणे, हर्षल मोरे यांनी केले आहे.
ज्योती, जय क्रांती, जय भीम, जय संविधान. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जन्मदिनी सर्वप्रथम मी सर्वांना या जन्मोत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो.
खरं तर माणसाला माणूस म्हणून ज्यांनी जगण्याचा अधिकार दिला, स्त्री शिक्षणाचे पुरस्कर्ते आणि बाकी इतरही अशा अनिष्ट रूढी परंपरा ज्यांनी या भारतात समूळ नष्ट केल्या, या जयंतीच्या निमित्ताने आपण मागील 18 वर्षापासून या ठिकाणी 11 एप्रिल रोजी या सातपूर शहरामध्ये जो कार्यक्रम करत असतो, त्या समाज प्रबोधनपर कार्यक्रम याच्या आधी भरपूर झाले. मागील 5 वर्षापासून आपण या ठिकाणी या महापुरुषांच्या जीवनावर आधारित महानाट्याचं आयोजन करत असतो.
त्यांच्या कार्यामुळे खरं तर शिक्षण, समता आणि सत्यता याच्यासाठी लढणारे, शेतकऱ्यांसाठी लढणारे, दलितांसाठी लढणारे, सर्व मुठभर समाज नाही, सर्व समाजांसाठी लढणारे, म्हणून त्यांना क्रांती ज्योती, क्रांती सूर्य असं संबोधून आज आपण या ठिकाणी गुरु शिष्याची महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी घटना लिहिली, ज्यांना सगळ्यांना आपल्याला जगण्याचा, बोलण्याचा, चालण्याचा, मत मांडण्याचा अधिकार दिला, असे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती, गुरु शिष्याची जयंती या सातपूरमध्ये सर्व जाती धर्माची माणसं, भगिनी, सर्व पक्षाचे कार्यकर्ते एकत्रित येऊन आज ह्या सर्व समाजाला न्याय देण्याचं काम ही समिती 5-6 वर्षापासून सातपूर परिसरामध्ये करत आहे.
सॉरी सर.
खरं तर काही लोकांना जातीवाद करण्याची सवय असते आणि अशा लोकांना बाजूला केलं पाहिजे, खड्यासारखं बाजूला टाकलं पाहिजे. या महापुरुषांनी शिवछत्रपती शिवाजी महाराज असतील, सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंनी सर्व देशातील जाती धर्माला न्याय देण्याचं काम केलं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या घटनेतून सर्व जाती धर्माला न्याय दिला. अशा या महापुरुषांना खरं त्रिवार अभिवादन, कोटी कोटी प्रणाम. आपण सर्व कार्यकर्ते आहात. प्रवीण नागरे या समितीचा अध्यक्ष आहे, त्यांचे सर्व सहकारी, अतिशय सुंदर असं नियोजन आमच्या प्रकाश महाजनांनी त्यांच्या सर्व सहकार्यांनी या ठिकाणी एकत्रित येऊन काम करतात. खूप मोठा खरं हा ही आनंदाची बाब आहे. एक आनंद होतो की सर्व जाती धर्माची माणसं एकत्र येतात, हे कार्यक्रम घेतात. तशाच शिवजन्म उत्सव समिती सुद्धा या ठिकाणी खूप चांगलं काम करते. सातपूरमध्ये परत 3-4 वर्षापासून भीम जन्म उत्सव सुरू केलेला आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.